कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमीनं दिलीत साने गुरुजी, विंदा खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकणसादनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा.
दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live.
अठ्ठावीस.
दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात मनापासून दर्शकांचं स्वागत. जागर साहित्य रत्नांचा <clears throat> हा विशेष कार्यक्रम आपण गेले अनेक महिने कोकणसादच्या प्लॅटफॉर्मवर चालवत आहोत आणि या जागर कोकणच्या साहित्यरत्नांच्या सदरातनं विशेष कार्यक्रमातनं आपण जिल्ह्यातील जी साहित्यरत्न आहेत, कोकणातील साहित्यरत्न आहेत, या सगळ्यांपर्यंत पोहोचतोय. आज अठ्ठावीसवा हा विशेष कार्यक्रम आहे आणि या अठ्ठावीसव्या पुष्पामध्ये आपल्या जिल्ह्यातील कल्पना मलये या साहित्यिकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. मॅडम, मनापासून स्वागत आपलं या विशेष कार्यक्रमात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणातील जे साहित्यिक आहेत, जे या साहित्य क्षेत्रामध्ये योगदान देतात, साहित्य चळवळ जी आहे ते अधिक रुंदीगत करण्यासाठी मेहनत घेतात, या सगळ्या साहित्यिकांपर्यंत आपण पोहोचतोय. आज आपण या पुष्पामध्ये सहभागी झालात. कल्पना मलये यांची जर ओळख करून द्यायची झाली तर विशेष म्हणजे त्या स्वतः शिक्षिका आहेत. गेली पंचवीस वर्ष प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांचं जे साहित्य आहे ते बाल साहित्य या ठिकाणी प्रकाशित होत आहे. विविध त्यांचे बाल साहित्य साहित्य जे आहेत ते प्र प्रकाशित झालेले आहेत. कार्टो ही मालवणी भाषेतील पहिली त्यांची कादंबरी होती आणि त्याच्यानंतरही अनेक बाल साहित्य त्यांचं पब्लिश होतं आहे. अगदी आत्ता काही दिवसांमध्ये प्रकाशनाच्या वाटेवर सुद्धा सही हे त्यांचं एक बाल पुस्तक आहे. आणि अशा पद्धतीने बाल साहित्यावर फोकस करत असताना आपल्या मालवणीची धाट जी आहे ती त्यांनी कायम ठेवलेली आहे. कारण कार्टो या त्यांच्या पुस्तकातच त्यांचं जे मालवणीशी असलेलं नातं आहे आणि इथल्या बाल जीवनावर जे त्यांनी अनुभवलेलं आहे ते सगळं चित्र ते यातून यातून त्यांनी मांडण्याचा संपूर्ण मेहनत घेतलेली आहे. गेली दहा वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं वैचारिक आणि कविता विविध वृत्तपत्रातून सुद्धा लेखन झालेलं आहे. अनेक पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेले आहेत आणि एकूणच त्यांची ओळख करून द्यायची झाली तर बाल साहित्य ही त्यांची खऱ्या अर्थाने बाल साहित्यिक म्हणून त्यांची खऱ्या अर्थाने ओळख आहे. आणि आज त्या या सिंधू आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील एक साहित्य क्षेत्रामध्ये बाल साहित्यिक म्हणून, प्रतिभावंत बाल साहित्यिक म्हणून सर्व सर्वांना परिचित आहेत आणि त्या योगदान देत आहेत. येत्या काही दिवसांमध्ये त्यांचं एक नवीन बाल साहित्यिक पुस्तकसुद्धा प्रकाशित होत आहे. आपण त्यांच्यावर जाऊया, त्यांची थेट संवाद साधूया. त्यांचा हा प्रवास जो आहे या साहित्य लेखनातील त्या संपूर्ण प्रवासाविषयी त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम नमस्कार, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण सहभागी होता या विशेष कार्यक्रमामध्ये आणि आपण बाल साहित्यावर फोकस केलेला आहे आणि त्याच त्या त्याचीच तुमची संपूर्ण या साहित्य क्षेत्रात ओळख निर्माण झालेली आहे.
नमस्कार.
कशी झाली सुरुवात आपल्या या साहित्य क्षेत्राची?
अ, सर्वप्रथम मी कोकणसादचे आभार मानते की मला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अ, साहित्यिकांच्या नामावलीमध्ये मला त्यांनी आज जोडलं आहे. लेखनाची सुरुवात असं सांगेल की लेखन आणि जगणं शक्यतो आपलं वेगळं नसतंच. तर जगण्यातला जो काही माझ्या भोवताल होता, आजूबाजूच्या माणसं होती, ती माणसं मी सातत्याने वेचतच होते आणि एका क्षणाला वाच वाचत होते, वाचन सुरू होतं, शिक्षक म्हणून मी कार्यरत होते आणि एका क्षणाला असं झालं की मी माझं लेखन लिहायला लागले. मग ते डायरीच्या स्वरूपात असेल, कुठे कागद असतील, सगळंच लेखन काही मी छापलेलं नाही आहे, परंतु मी लिहित होते, माझ्या मनाच्या समाधानासाठी लिहित होते आणि असं करता करता हळूहळू कविता सुचत गेल्या आणि मी त्या विविध नियतकालिकांमध्ये वगैरे पाठवत गेले, स्पर्धांना पाठवत गेले आणि मग मी लेखन साहित्याशी जोडले गेले.
बरोबर, नक्कीच. हा काळ केव्हाचा होता, साधारण किती वर्षापूर्वी तुम्ही एंट्री केलात, कशा पद्धतीने ही सगळा श्री गणेशा झाला?
<laughs> श्री गणेशाची नेमकी सुरुवात नाही सांगता येणार, पण एक साधारण दोन हजार एक दोनचा काळ होता तो, एक वीस बावीस तेवीस वर्षापूर्वीचा. त्यानंतर मी पुन्हा एकदा इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले. माझं बालपण, माझी जडणघडण सगळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात होती. माझी बरीचशी नोकरी रत्नागिरी जिल्ह्यात झालेली आहे, ग्रामीण खेडोपाड्यात झालेली आहे आणि मी पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोडले गेले.
ओके,
त्याच्यामुळे काय करायला हवं नेमकं, आपण कुठे जायला हवं, आपल्या विचारांची एक जी धारा पक्की व्हायला हवी, तर ती माझी धारा पक्की होत गेली. काही माणसं भेटत गेली, काही संस्था भेटत गेल्या आणि त्यामुळे विचारांची धारा पक्की होते. आपण चूक आहोत की बरोबर आहोत, आपले विचार बरोबर असतात, परंतु आपल्याला काही वेळेस ते तपासून घ्यावे लागतात. तर हे होत गेलं आणि मी साहित्य क्षेत्राच्या मोठ्या प्रवाहात अजून गेले नाही, पण जाणार आहे हळूहळू, सुरूच आहे.
बरोबर, ही सुरुवात आहे म्हणायला हरकत नाही.
हो, येस.
आपण स्वतः शिक्षिका आहात आणि बाल साहित्य, कारण लहान मुलांच्याच संपूर्ण प्राथमिक शिक्षिका असल्यामुळे हे जे वय आहे आणि ही जी मुलं आहेत ती नेहमी आपल्या सानिध्यात असतात आणि आपण बाल साहित्याची निवड केलेली आहे. कसा हा पगडा होता की नेमकं त्याच सगळ्या सानिध्यात राहून, सहवासात राहून आपल्याला बाल साहित्याकडे वळावं असं वाटलं?
नेमकं असं झालं की मा मी अगोदरच मगाशी सांगितलं की माणसं टिपण्याची सवय मला होतीच. माझं केंद्र हे मानवता आहे, म्हणजे स्त्रीवादी दृष्टिकोन नाही किंवा दुसरा कुठला दृष्टिकोन नाही, तर एक मानवतावादी दृष्टिकोनातून मी लिहित गेले. आणि लहान मुलं ही माझी आवड होती. पुन्हा माझा जो पेशा आहे शिक्षकी पेशा, तर मी प्राथमिक शिक्षिका आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्याच्यामुळे पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग, पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग सातत्याने शिकवत असताना त्यांची जी त्यांनी मुळात अगदी वाचन हा मोठा एक त्यांच्यासाठी समस्या असते.
कारण मुलांना लिहायला सांगितलं की मुलं सहज बघून लिहितात, पण वाचायचं म्हटलं की मुलांना फार मोठं टेन्शन येतं. आणि त्यामुळे मुलांनी वाचलं पाहिजे यासाठी आपण लिहिलं पाहिजे असं मला सातत्याने जाणवायला लागलं. आणि कार्टोसारखी ज्यावेळी मी बालकादंबरी लिहिली त्यावेळी खरं तर मनात काय नव्हतं, एकंदरीतच जी जगण्याची मिश्किलता होती ती कुठेतरी अचानकपणे माझ्या लेखनात आली.
नक्कीच नक्कीच त्याच प्रश्नाकडे मी येणार होतो. कार्टो म्हणजे खरं तर या कादंबरीचं नावच तुमचं जे आहे ते टिपिकल मालवणी वापरातील हा शब्द आहे, कारण घराघरात ज्यावेळी एखादा उन्हाळ पोरगा असतो तर सहज आपण म्हणतो काय कार्टो, तर तीच कन्सेप्ट आपण पकडून कार्टो ही कादंबरी जन्मास आली.
बरोबर. हां.
कशा पद्धतीने ही संपूर्ण वाटचाल होती कार्टोची?
एकंदरीतच सांगायचं तर केव्हाही तुम्ही माझ्या वर्गात आलात तर खोडकर मुलांना मी ओरडते, पण मला त्यांचा राग येत नाही. मला फक्त एक जी भीती असते की त्यांनी कुठल्या तरी खोड्या करू नयेत, दुसऱ्यांच्या जीवावर बेतू नयेत किंवा त्यांच्या जीवावर बेतू नयेत.
बरोबर,
तर अशी मुलं मला नेहमीच आवडतात, कारण ती एक उत्साहाचा झरा असतात. जेव्हा कधी तुम्हाला एखाद्या समस्या असेल, काही असेल काही असेल तर हीच मुलं तुम्हाला जगण्याचा एक दृष्टिकोन देतात, जगण्याकडे मिश्किलतेने कसं बघितलं पाहिजे हे तुम्हाला ही मुलं सांगत असतात. एकच विद्यार्थी माझ्या आयुष्यात असा आला असं नाही, अनेक विद्यार्थी येत गेले. अधिक माझी जी भावंड होती तर ती सुद्धा आजही तशीच आहेत, काहीशी मिश्किल आहेत, मोठी झालीत आता, पण त्यांच्या काही ज्या खोड्या होत्या तर त्याही या लेखनातून आल्या. तर कार्टो हे एक पात्र ज्यावेळी माझ्या डोक्यात आलं त्यावेळी सुरुवातीला अशी संपूर्ण एक पट सुचला नव्हता मला. एक छोटीशी कथा त्याच्यावरून मी लिहिलेली होती आणि ती एका मी मासिकात छापायला दिली आणि त्याच्यावरून महाराष्ट्रभरातून मला प्रचंड आणि उदंड प्रतिसाद मिळाला आणि अनेक साहित्यिकांचे सुद्धा मला फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं की हे एक चांगलं पात्र तुला मिळालं, एक बालनायक मिळाला, ह्याला सोडू नकोस बस. आणि त्यामुळे त्याच्यावर विचार करून मी तो डेव्हलप करत गेले. आणि मुख्य मला जी मदत झाली ती मासिक ऋग्वेदचे संपादक सन्माननीय सुभाष विभूते सर, त्यांनी एक फार चांगलं मला पाठबळ दिलं आणि त्यामुळेच एक चांगली कादंबरी माझ्याकडून लिहून झाली.
नक्कीच. त्यामुळे कार्टो हा आज कोकणवासियांच्या मनामनात बिंबवलेला आहे.
नक्की नक्की.
महत्त्वाचा दुसरा प्रश्न आहे की आपला कार्टोवरच आपण थांबला नाहीत, कारण अक्षर दोस्ती हा सुद्धा आपला दुसरा बाल कविता संग्रह आहे. या कविता संग्रहाविषयी जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल, कारण जसं कार्टो हे एक पात्र होतं, तो एक नायक बनला, अगदी ही कविता आणि हा कविता संग्रह सुद्धा अशा दृष्टीने दर्शकांपर्यंत पोहोचवला तर अतिशय चांगलं होईल.
अक्षरदोस्तीविषयी सांगायचं तर एक प्रत्येक अक्षराची एक कविता, जशी मुळाक्षरांची एक कविता असते तशी एक प्रत्येक मुळाक्षराची कविता. खरं तर अक्षरदोस्ती ही पहिलं पुस्तक आहे माझं, पहिलं अपत्य आहे. तर अक्षरदोस्ती ही माझ्या मुलांना शिकवण्यातून आलेलं आहे. एक शैक्षणिक साहित्य म्हणून मी त्याच्याकडे बघते.
ओके,
मुलांना चित्र रंगवण्यासाठी आणि एक कविता त्यांनी वाचावी जेणेकरून एक अक्षर त्यांच्या डोक्यात बसावं यासाठी ते निर्मिती झाली होती. आणि कार्टो नंतर आली आणि कार्टोने जेवढी प्रसिद्धी मिळवली ती जास्तच आहे. म्हणजे आत्ता कार्टोची जवळजवळ चौथी आवृत्ती संपत आलेली आहे, पाचव्या आवृत्तीकडे आपण जाणार आहोत. म्हणजे चार हजाराहून अधिक त्याच्या प्रती खपलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत, महाराष्ट्रभरातून उदंड प्रतिसाद मिळाला आहे.
अपेक्षा आहे पुढच्याही बालसाहित्याकडून होईल, बघूया.
<laughs> नक्कीच. खरं तर बालसाहित्याकडे बरेचसे साहित्यिक आहेत, कवी आहेत, ते कमी वळतात. मात्र आपण नेमकं बालसाहित्याला महत्त्व दिलं आणि कार्टोची जी यशस्वी वाटचाल आहे ती आपण या ठिकाणी अधोरेखित करताय. काय सांगाल, नेमकं हे बालसाहित्याकडे वळण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होत चाललंय?
असं नाही सांगता येणार. खरं तर असं एक स समाजमनाचं असं एक धारणा आहे की बालसाहित्य हे कुणीही लिहू शकतं. फार बालिश गोष्ट आहे ती, म्हणजे कुणी यावं आणि लिहायच्या चार दोन ओळी सुचल्या, लिहिल्या, यमक जुळवलं, टला ट केला की बालसाहित्याची निर्मिती होती. शंभर टक्के एवढं ते सोपं नाही आहे, कारण बालसाहित्य लिहिणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. आणि अवघड गोष्ट आहे म्हणून मी लिहिलं असं नाही आहे, परंतु सहज मला सुचत गेलं. त्यात मी अगोदरच सांगितलं की मी प्राथमिक शिक्षिका असल्यामुळे सातत्याने माझा संपर्क लहान मुलांशी असतो, त्याच्यामुळे त्यांच्यातलं जे एकंदरीत जगण्याचं हे आहे, त्यांचा एखाद्या दृष् बघण्याकडे जो हे असतो, फोकस असतो, किंवा छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद असतो.
बघायचं नाविन्य.
आपण मोठी माणसं फार मोठ्या गोष्टी लागतात आपल्याला, आनंद वाटायला पाहिजे म्हणून आपण फार काहीतरी मोठं मोठं करत असतो, पण लहान मुलांना एक छोटीशी खो एक नवीन खोडरबर सुद्धा त्यांना आनंद देऊन जातो. त्याच्यामुळे ती माझी प्रेरणा राहिलेली होतीच. अधिक मला सुचलं, मी लिहित गेले, ते वाचकांना भावत गेलं. माझ्या ज्यांची जे माझा टार्गेट ऑडियन्स होतं, जो म्हणजे माझी लहान मुलं जी माझी वाचक मला अपेक्षित होती. असं म्हटलं जातं की अलीकडे वाचण्याचं एक हे कमी होत चाललंय, कोण वाचतंय, मोबाईल्स आले, टी व्ही आलेत. नाही, तुम्ही वाचायला त्यांना प्रवृत्त करा, वाचन चळवळी चळवळी राबवा, शंभर टक्के मुलं वाचणार आहेत. आत्ताच मी थोडा वेळापूर्वी उल्लेख केला, मासिक ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंड आहे, आजऱ्याला ही संस्था आहे आणि ती संस्था अल्पमूल्य दरात अगदी पंधरा रुपये किमतीत, म्हणजे दहा रुपये त्यांच्या काउंटरला जर घेतलं तर दहा रुपये, म्हणजे मुलाच्या खिशात दहा रुपये असणार आहेत आणि तो ते पुस्तक घेणार आहे खाऊच्या पैशातून.
बरोबर. खाऊ खाऊच्या दरात.
आत्ता त्यांनी नाईलाजास्तव सहीपासून त्याची किंमत वाढवली, वीस आणि पंचवीस केली आहे, काउंटरला वीस आणि बाहेर गेलं तर पंचवीस. मग अशा वाचन चळवळी जर राबवल्या गेल्या तर शंभर टक्के मुलं वाचणार आहेत. मी सांगितलं ना, जसं कार्टोचे चार हजार प्रती खपू शकतात, मला महाराष्ट्रभरातून फोन येऊ शकतात, अनेक प्रतिक्रिया येतात, प्रतिसाद येतात, अनेकांचे पत्र येतात. असं असेल तर आपण हे म्हणणं गैर आहे की वाचन चळवळ कमी होते किंवा होत नाही आहे. आपण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, मुलांसोबत वाचलं पाहिजे, मुलांसाठी वाचलं पाहिजे. अनेक व्यक्ती महाराष्ट्रभरातून कार्यरत आहेत, तर मीही त्याच्याशी जोडली गेले ह्याचा मला निश्चितच आनंद आहे.
नक्कीच. खरं तर मुलं ही येणारी उद्याची उज्ज्वल पिढी आहे आपल्या या देशाची, आणि त्यांच्यावर जे संस्कार आहेत किंवा त्यांना जे आपण काही संस्कार देतो, पुढच्या वाटचाली दाखवतो, हे सगळं जे त्यांच्यावर संस्कार आपण घडवत असतो त्याच्यातनंच मुलं घडत असतात. मात्र ह्या साऱ्या जरी गोष्टी असल्या तरी साहित्यिक म्हणून आणि त्याच्यातून बालसाहित्यिक, कारण बालसाहित्यिक म्हटल्यानंतर एखादा तो कमी दर्जाचा किंवा कमीपणाचं असं काही लक्षण आहे का, किंवा असं साहित्यिकांमध्ये चर्चा होते का, काय वाटतं तुम्हाला?
नाही सर, फार चुकीची अशी समज असेल तर तो अपसमज म्हणेन मी, कारण आपल्या जिल्ह्याभरातून प्राध्यापक प्रवीण बांदेकर सर आहेत.
ज्यांना आत्ताचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे ज्यादं ज्यांच्या कादंबरीसाठी, तर ते सुद्धा अनेक वेळा माझ्याकडे खंत व्यक्त करतात की मला बालसाहित्याकडे वळायचं आहे.
पुरस्कार मिळाला.
त्यांचं अतिरेक्यांच्या गुहेत चिंटू चुळबुळे नावाचं एक पुस्तक आहे छोटंसं, आणि ते पूर्वी प्रकाशित झालेलं होतं आणि त्यांना आजही वाटतं की आपण बालसाहित्याकडे वळलं पाहिजे. बालसाहित्याविषयी असलं कोणाचं तर त्यांनी तो दूर करावा स्वतःचा समज आणि लिहावं, मुलांनी वाचलं पाहिजे असं लिहिलं पाहिजे. आपण निश्चितच लहान मुलं ते स्वीकारणार आहेत. त्यामुळे बालसाहित्य कुठल्याही प्रकारे कुठल्याही ह्याच्यात कमी नाही आहे, फार हलक्यात घेऊ नये अशी माझी प्रत्येक साहित्य क्षेत्रातल्या व्यक्तीला विनंती राहील की बालसाहित्य फार गांभीर्यपूर्वक लिहिलं गेलं पाहिजे आणि तुम्ही मुलांवर संस्कार करण्यासाठी काही लिहू नका, गरज नाही आहे, तुम्ही कुठलेही उपदेश देऊ नका. बऱ्याच मी सा बालसाहित्यातल्या अनेक ग्रुपशी मी जोडली गेलेली आहे, तर बऱ्याचदा अशी चर्चा होते की मोलाचा संदेश द्यायचा नाही का, मूल्य शिक्षण होणार होता नाही का.
बरोबर.
गरज नाही आहे. एवढा माहितीचा आणि एकंदरीत सगळ्या जगण्याचा आपला प्रवाह बदलला आहे की तुम्ही असं काहीतरी त्यांना सांगून उपयोग नाही आहे. मुलं प्रश्नकर्ती झालेली आहेत,
त्या वयात ते उपदेश अ, आत्मसात करण्याची त्यांची पण तयारी कितपत?
नकोसे नसते. आणि आमची पिढी नाही आहे, आमच्या पिढीने सगळं स्वीकारलं, शांत बोलून स्वीकारलं, उलट विचारायची हे नव्हती, माहितीचे स्रो स्रोत कमी होते आपल्याला.
बरोबर.
तर आत्ताच्या पिढीला सगळं काही सगळं काही माहीत आहे.
डिजिटल जमान्यात क्युरिओसिटी एवढी मुलांची वाढलेली आहे.
येस, मी एवढाच प्रयत्न करणार आहे बालसाहित्यातून की मुलांचं जे भावविश्व आहे, एकंदरीतच बालसाहित्याचा जो प्रवाह राहिला आहे, काही परदेशी कथा असतील, मी ज्या कथा वाचलेल्या होत्या मोस्टली चांदोबाचा मोठा हात होता आमच्या बालपणीच्या, तर दुर्दैवाने ते आता बंद पडले, वाईट वाटतंय निश्चितच.
बरोबर.
तर एकंदरीतच त्या परिकथा असतील किंवा इतर अशा म्हणजे आम्ही रमत होतो. तर मुलांना जगणं आपलं समजलं पाहिजे, आपलं जगणं हेच श्रेष्ठ आहे, त्यांनी कुठेही न्यूनता बाळगू नये आणि त्यांच्या जगण्यातला आनंद त्यांना मिळाला पाहिजे, ह्याच हेतूने मी लिहिणार आहे आणि तसंच लिहावं असं मला वाटतं.
नक्की, नक्की. <clears throat> अगदी आत्ता आपण कार्टोबाबत बोललो, त्याच्यानंतर अक्षरदोस्ती हा आपला बाल कविता संग्रहाविषयी सुद्धा बोललो. आपलं आता जे प्रकाशनाच्या वाटेवर आहे ते बालपुस्तक म्हणजे सांगायचं झालं तर सई. तर काय सांगाल नेमकं हे सई अ, काय आहे सईमध्ये लपलेलं आणि वाचकांना वाचण्यासाठी याच्यामधून आपण काय दिलं?
सई पुन्हा एकदा एक बालसाहित्य आहे, म्हणजे माझ्या कविता लेखन सुरू आहे, ललित लेखन सुरू आहे. बरेच वेळेस मला माझ्याकडून मागणी होते की तुमचा कविता संग्रह आला पाहिजे, कधी आणताय, पण पुन्हा पुन्हा मला हे बालसाहित्यातले नायक आहेत ते आपल्याकडे खेचून नेत आहेत आणि मला भाग पडतायत की तुम्ही यावर लिहा. तर सई एक तशीच गोड मुलगी आहे. एका येत्या चौदा मेला माझ्या बालवाचकांना ते मी पुस्तक खुलं करून देणार आहे. मासिक ऋ ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंडने ते पुन्हा एकदा अल्पमूल्य दरात विद्यार्थ्यांनी वाचावं, मुलांनी वाचावं. मुलांनीच नाही सर, मी सांगेन आवर्जून मोठ्यांनीही बालसाहित्य वाचलं पाहिजे, कारण तुमचा जगण्याचा जो निखळ आनंद असतो तो बालसाहित्यात तुम्हाला गवसतो.
वाच.
कारण मी आजही टी व्हीवरची कार्टून्स असतील, तर ती कार्टून्स बघते, तेवढाच आनंद घेते. छोट्या मुलांसाठी जी पुस्तकं आहेत, आमचं लेखन वाचन साहित्य तेच असल्यामुळे ती वाचते मी. आणि सईविषयी सांगायचं तर ही एक छोटीशी नायिका आहे जी एक अंगणवाडीच्या वयाची आहे, चार ते सहा वयोगटातली. ती हळूहळू मोठी होते आणि तिचं एक घर, तिचं भावविश्व, तिच्या कुटुंबातल्या व्यक्ती आणि प्रत्येक लहान मूल ज्या गमती करतं लहानपणात आपल्या, तर त्याच गमती आहेत. कुणालाही ती सई परकी वाटू नये, प्रत्येकाला म्हणजे जसं वाच कार्टो असतात ना, बऱ्याच एक कॉलेजवयीन मुलांची मला फोन येतात, बाईनू खरा सांगा मी तुमका कधी भेटलेलं आहे, म्हणजे असं वाटतं की हा मीच आहे. तर सई सुद्धा शंभर टक्के लहान मुलींना वाटेल की मी ही आहे.
बरोबर, ते पात्र.
अपेक्षा आहे तशी मला फोन कॉल्स येतील किंवा पत्र येतील, सई आम्ही मॅडम ही सई म्हणजे मी आहे. एक जनरलच अगदी सांगायचं झालं तर एक कॉमन गोष्ट की लहान मुलं असतात ती मोठ्यांची चप्पल घालतात आणि पडतात, मग त्यातली सुद्धा गंमत सईमध्ये आलेली आहे.
बरोबर.
खूप गोष्टी आहेत, मांजराच्या गमती आहेत, कुत्र्यांच्या, म्हणजे लहान मुलांचं जे भावविश्व असतं ते मोस्टली प्राण्यांशी जोडलं गेलेलं असतं, पाळीव प्राण्यांशी. तर तिथून ती सुरुवात झालेली आहे. आणि तिच्या लहानपणातल्या गमती जमती, एक नातेसंबंध असतात. बऱ्याचदा अशा गोष्टी सांगितल्या जातात, म्हणजे बालकथा छापल्या जातात किंवा उपदेशपर आपण गोष्टी सांगतो की त्यांनी आजी आजोबांचा आदर कसा राखला पाहिजे किंवा आपले नातेसंबंध कसे जपले पाहिजेत, आलेल्या व्यक्तींशी कसं वागलं पाहिजे, हे मला वाटतं सेपरेटली सांगण्याची गरज नाही आहे.
बरोबर.
ते जर आपण असं साहित्यातनं गमती जमतीने मुलांसमोर मांडत गेलो तर मुलांना ते कळत जाईल आपोआप. तर सई एक गोड मुलगी आहे. मी सगळ्या वाचकांना, प्रेक्षकांना विनंती करेल की जसा तुम्ही कार्टोला मला भरभरून प्रतिसाद दिलाय तसाच सईसाठी सुद्धा द्या आणि सईला तुम्ही आपलीशी करा, ही विनंती राहील माझी.
हा, नक्कीच सई, निश्चितच सईला तुमच्या उदंड प्रतिसाद मिळेल, दर्शक वाचतील. सई तर आपण लिहून पूर्ण केले, अगदी प्रकाशनाच्या वाटेवर आहात.
नक्की.
आता पुढच्या साहित्य लेखनाला किंवा तुमच्या लेखनाला कुठे तुम्ही असं मोकळी वाट करून दिली किंवा कुठचा प्रभाव पकडलाय? बाल साहित्य हे तर तुमचा श्वास आहे, पण पुढचा तुमचा जो काळ आहे तो कशा पद्धतीने
मी मगाशीच तुम्हाला उल्लेख केला की परिस्थिती माझ्या हातात नाही आहे. मला माहीत नाही, ही अचानकपणे पात्र माझ्या समोर येतात. तर आत्ता मी पुन्हा एकदा मी मगाशी जसं सांगितलं की कविता संग्रह यावा अशी अनेकांची इच्छा आहे, तर मी कविता संग्रहावर फोकस करायच्या तयारीत आहे. परंतु पुन्हा एखादं जर असंच लहान मूल जर मला खुणावलं, त्याने खुणावलं, त्याने बोलावलं, एखादा प्राणी पक्षाने बोलावला, व्यास क्रिएशनकडे माझं एक पुस्तक सध्या पेंडिंग आहे, म्हणजे तेही प्रकाशनाच्या वाटेवरच आहे जवळजवळ, कदाचित ते या मेमध्ये प्रकाशन होईल त्यांचं, लिओ म्हणून एक प्राण्यांच्या कथा आहेत त्या. तर मुळात आधी काही ठरवलेलं नाही आहे मी, पण शक्यतो कविता संग्रह आणण्याच्या मागे राहणार आहे मी आणि परिस्थिती माझ्या हातात नाही, मी अगोदरच सांगितलेलं आहे.
आहे? <laughs> शुभ शुभेच्छा तुम्हाला.
निश्चितच.
नेमकं आता तुम्ही साहित्य क्षेत्रामध्ये वावरताय आणि विशेषतः बालसाहित्य आणि या सगळ्यात म्हणजे इवन आपल्या भोवतालमध्ये आणि परिसरामध्ये अगदी आपल्या नजरेसमोर ज्या ज्या गोष्टी घडत असतात त्या आपण टिपतो, व्यक्त करतो वेगवेगळ्या माध्यमातून, हे सगळं आपल्यासमोर घडत असतं. पण या साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी अतुलनीय योगदान दिलेलं आहे, असे आपल्या महाराष्ट्राला सुद्धा थोर साहित्यिकांची परंपरा लाभलेली आहे. कुठच्या साहित्यिकांचा आपल्यावर प्रभाव राहिला, कुठच्या कवींची आपण अशा खास करून नावं घ्याल, बालसाहित्यिकांची नावं घ्याल, काय सांगाल?
अगदी महाराष्ट्रभरातलं एखादं नेमकं नाव नाही मला सांगता येणार, परंतु अनेक जे जे काही वाचलं असेल त्यातनं बालसाहित्यात म्हणाल तर मला मंगेश पाडगावकरांच्या कविता विशेष करून आवडतात. फार मिश्किलता, छोटी, कमी शब्द, कमी शब्दात आणखी छोटा थोडासा आशय आणि मुलांनी हसलंच पाहिजे आणि अशा प्रकारचं राहिलेलं होतं. पुन्हा एकदा सांगेन की पु ल देशपांडे सरांचं लेखन मला म्हणजे ज्या ज्यावेळी मी कधी हताश असायची, निराश असायची, त्यावेळी मी पु ल देशपांडेंची पुस्तकं काढून वाचलेली आहेत. म्हणजे ती जी जगण्याची मिश्किलता होती ती मी अनुभवत होते. आणखीही सांगायचं झालं तर अनेक लेखक कवींची मी वेगवेगळ्या स्वरूपातले वेगवेगळे साहित्य वाचलेलं आहे. नेमकं एक असं नाव सांगता येणार नाही, पण सगळ्यांचाच एकंदरीत प्रभाव राहिलेला आहे.
छान. वा शेवटी वाचाल तर वाचाल, कारण जो व्यक्ती वाचतोय, जो आपल्या जीवनामध्ये वाचन संस्कृती वृद्धिंगत करतोय, स्वतःहून तो प्रगल्भ अधिक होत होत असतो.
नक्की.
काय सांगाल शेवटी, या समाजामध्ये अनेक जण लिहित आहेत, वाचत आहेत, साहित्य क्षेत्रामध्ये योगदान देत आहेत, साहित्य क्षेत्रच नव्हे तर अनेक क्षेत्रांमध्ये योगदान देत आहेत. काय संदेश असेल तुमचा या संपूर्ण एकंदरीत साहित्य क्षेत्राविषयी, वाचन संस्कृतीविषयी दर्शकांना काय संदेश द्याल?
साहित्य क्षेत्राविषयी बोलायचं तर अलीकडे काहीतरी थोडंफार लिहिलं बोटभर की आमाप प्रसिद्धीचा जो सोस असतो प्रत्येकाला, म्हणजे आणि एक समाज माध्यमंसुद्धा आता तेवढी प्रभावी झालीत की तुम्ही आत्ता एका क्षणात टाकलं की ते संपूर्ण जगभर पसरवण्याची तुमची हिंमत म्हणजे एक तुम्हाला संधी असते. तर तर त्या तुमच्या छोट्याशा प्रसिद्धीकडे किंवा तात्कालिक प्रसिद्धीच्या मागे तुम्ही लागू नये किंवा समाज माध्यमांवर जी प्रतिक्रिया मिळते, बऱ्याचदा असं होतं की मी तुमच्या कवितेला प्रतिसाद दिला, तुम्ही माझ्या कवितेला प्रतिसाद दिला म्हणून मी खुश व्हायचं. समजा त्यांची कविता आहे दुसऱ्या कोणाची आणि त्यांची कवितेला कोणी प्रतिसाद दिला म्हणून त्यांनी नाराज नाही व्हायचं. तुम्ही तुमच्या मनाच्या समाधानासाठी लिहा आणि लिहित राहा, सातत्याने लिहित राहा आणि मुळात आधी तुमच्या विचारांची एक बैठक पक्की असायलाच पाहिजे. कारण आणि तुमचं केंद्र, मी जसं सांगितलं की मानव हाच तुमचं केंद्र असलं पाहिजे आणि कुठल्याही चळवळीशी जोडले जा पण तुम्ही मानव हा केंद्रबिंदू असला पाहिजे, तर तुम्हाला संवेदनशीलतेने तुम्हाला त्यांचे प्रश्न जाणवत राहतील. जसं मी माझी सेवा सांगितली, बरीचशी रत्नागिरी जिल्ह्यात झालेली आहे, खेडोपाड्यात सेवा झालेली आहे, त्याच्यामुळे खेड्यापाड्यातल्या माणसांशी मी जोडली गेलेले होते, त्यांचे प्रश्न मला समजत होते. बऱ्याचदा तुम्ही ते प्रश्न सोडवता असं नाही आहे, पण तुम्ही त्या दिशेने प्रयत्न करीत असता, निदान तुम्ही ते टिपता, लिहिता, लिहिणं तुमचं असतं, त्यामुळे अनेकांना अनेक प्रश्न समजतात. तर या समाज माध्यमांचे जो एक चकचकीतपणा असतो त्याला भुलता कामा नये. किंवा अगदीच अलीकडच्या भाषेत सांगायचं तर पुरस्कारांच्या मागे सुद्धा बऱ्याचदा काही जणांची धावपळ असते.
तर पुरस्कार ही शाबासकीची थाप असते, मलाही मान्य आहे, मीही पुरस्कार स्वीकारलेत, मलाही पुरस्कार मिळालेत, परंतु पुरस्कार हे माझं ध्येय नाही आहे. मी लिहिते ते माझ्या आनंदासाठी, वाचकांच्या आनंदासाठी आणि मला वाटतं की लहान मुलांनी वाचलं पाहिजे म्हणून मी बालसाहित्य लिहिते. आणि एक गोष्ट, तुम्ही मला जो प्रश्न विचारलात पुढचा तो की वाचन चळवळ वृद्धिंगत होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर वाचन चळवळीसाठी एवढं राहील की जर आपण पुढच्या पिढीला जर आपण अपेक्षित करत असू, समजा मी मोबाईल आणि टी व्ही बघत असेल आणि मी मुलांना सांगत असेल की तुम्ही घ्या आणि पुस्तक वाचा, तर ते होणार नाही आहे. मुलांना आपण आपण वाचलं की मुलं आपल्यासोबत वाचणार आहेत. मुलांनी वाचलं पाहिजे यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन असेल किंवा त्यांच्यासाठी पुस्तकं अवेलेबल करून देणं असेल सहजतेने. बऱ्याचदा असं होतं की कपाटातली पुस्तकं कपाटातच राहतात, लहान मुलांना ती अवेलेबल करून दिली जात नाहीत. माझ्या शाळेत असं मुक्त त्यांना ठेवलेलं असतं, घ्या फाडा पण वाचा. कधी कधी मुलं नेलेली पुस्तकं आणत नाहीत, राहू देत. एका पुस्तकाची चोरी ही माझ्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. पुस्तक चोरलंच पाहिजे मुलांनी आणि ते वाचलंच पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे वाचन चळवळ एकंदरीतच जर वाढवायची असेल तर सातत्याने मुलांसाठी सुद्धा असेल, मोठ्यांसाठी सुद्धा असेल साहित्य. अलीकडे काही प्रकाशक कमी कमी होत चाललेत, म्हणजे प्रकाशन परवडत नाही, म्हणजे पुस्तक छापणं परवडत नाही अशा प्रकारचं होतंय. तर आपल्याकडे ते वाढलं पाहिजे, पुस्तक छापण्याचं सुद्धा प्रमाण वाढलं पाहिजे. आणि मोठ्यांनी सुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही ह्या सोशल मीडिया असेल किंवा दूरदर्शनचं माध्यम असेल तर त्याच्याकडे कमी लक्ष देऊन तुमच्या वाचनाकडे अधिकाधिक लक्ष दिलात, कारण वाचनासारखा दुसरा गुरु नाही आहे. तुम्ही ज्यावेळी कधी भरकटता त्यावेळी तुम्हाला गुरुसारखा पुस्तकांसारखा दुसरा गुरु नसतो. कारण दूरदर्शनच्या मालिका असतील किंवा इतर काही समाज माध्यमांवरचं असेल, सोशल मीडियावर बऱ्याचशा फेक गोष्टी आपण वाचत असतो, अख्खेच्या अख्खे मेसेजेस वाचतो.
बरोबर,
जेवढ्यात एक पुस्तक वाचून होईल तेवढ्या मेसेजेस आपण वाचत असतो.
मेसेज वाच.
तर एवढं त्याला तुमचं जगण्याचा एक केंद्रबिंदू करू नका, पुस्तकांना करा, पुस्तकं द्या, पुस्तकं घ्या आणि पुस्तकांचा संग्रह वाढा, स्वतःचं वाचनालय निर्माण करा. असली सहज पुस्तके तुम्ही सहजपणे वाचणार आहात, त्याच्यामुळे ती तुमच्याकडे संग्रही असलीच पाहिजे असा आग्रह ठेवा. आणि जर तुम्हाला जगण्याचा एक काय ध्येय मिळवायचं असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं साहित्य वाचा, चांगलं वाईट काय ते नंतर ठरवूया, पण आधी तुम्ही वाचलं पाहिजे. हे स्वतःला एक तरी चार तरी पानं वाचल्याशिवाय मी झोपणार नाही अशा प्रकारची एक शपथ स्वतःच घ्या आणि तोच संकल्प स्वतः पूर्ण करा, असं मी सगळ्यांनाच विनंती करेन.
नक्कीच <clears throat> खूप छान, अगदी कमी वेळामध्ये तुम्ही खूप असं आशयपूर्ण अशा पद्धतीने आमच्याशी संवाद साधलात. दर्शकांना तो नक्कीच भावेल. आणि आमचा उद्देशच हा आहे की कोकणातील जी तुमच्यासारखी खरी साहित्य रत्न आहेत, ज्या व्यक्तींनी या साहित्य क्षेत्रामध्ये एक अतुलनीय योगदान दिलं आणि तुमचा जर आपण सगळेजण बोलत असलो की बाल साहित्य, जसं आपण चर्चा केली याच्यामध्ये बाल साहित्य म्हटल्यानंतर एक बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो फार वेगळा आहे, पण बाल साहित्य ही मोठी जबाबदारी आहे, कारण बालकांसाठी लहान मुलांचं एवढं सूक्ष्म निरीक्षण करून त्याच्यावर आपण लिहिणं आणि केवळ आनंद, जसं तुम्ही बोललात की चकचकीतपणापेक्षा जो वास्तववादीपणा आहे आणि विचारांशी आपल्या आपण बांधील असलं पाहिजे.
शंभर टक्के.
बऱ्याच गोष्टी आपण या ठिकाणी उघडपणे बोलल्यात आणि हे वास्तव आहे. शेवटी शेवटी निखळ आनंद हाच साहित्य निर्मात्याचा मूळ उद्देश असतो. आणि ज्या पद्धतीने आपण संपूर्ण संवाद साधला आमच्या दर्शकांना नक्कीच भावेल. आपल्याला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. आज आपण आमच्या या विशेष कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल सुद्धा आपल्या मनापासून धन्यवाद. दर्शक हो, ही खरं तर आमच्या साहित्यिकांची आणि नररत्नांची खाण कोकणभूमी म्हणून ओळखली जाते आणि याच रत्नांच्या खाणीमध्ये ही साहित्यरत्न अशा प्रकारे दडलेली आहेत ज्यांनी फार मोठं योगदान दिलंय. साहित्य निर्मिती ही अविरत सुरूच राहणार आहे, कारण शेवटी साहित्य आणि वाचन ह्या माणसाच्या जीवनाशी निगडीत अत्यंत जवळच्या गोष्टी आहेत. वाचाल तर वाचाल असं शेवटी म्हणतोच आपण, त्यामुळे वाचत राहिलंच पाहिजे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा कोकणसादच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण कोकणमध्ये जी साहित्यरत्न आहेत त्यांच्या पुढे आम्ही आता अवकाश पोहोचत राहणार आहोत. तुर्तास इथेच आपली रजा घेतोय. आपण पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल Kokansad Live.